नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज काय तर मिरच्या दिसतात तुम्हाला, तर मिरच्यापासून मी आता वाळवणीचा पदार्थ बनवणार आहे. आणि आता उन्हाळ्याचे चावल लागले की आणि वाळवणीचे पदार्थ बनवायला सुरुवात केली बऱ्याच जणींनी आणि मी तर अजून केली नाही, पण दही मिरच्या बनवायच्या आहेत. तर बाजारातून आणल्या होत्या मी एक किलो मिरच्या.
मार्केटमधून आणलेल्या आहेत मिरच्या. तर ह्या दही मिरच्या करायला आणलेल्या आहेत. आणि आमच्याकडे वाड्या लावतात ना, तर वाड्यांमध्ये अशा मिरच्या लावल्या जातात. तर दही मिरच्या करायसाठी म्हणून आणले एक किलो. एक किलो चाळीस होते, पण तीसला दे म्हटलं तर त्यांनी दिलं बिचाऱ्यांनी. तर मस्त अशा दही मिरच्या करणार आहे. आणि ते पण घरगुती माणसांनी विकत विकायला ठेवले होते, तर त्यांच्याकडून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घेते. बघा किती माती वगैरे लागलेली आहे. जमिनीला लागतात ना झाडं, झाडांना असे लागलेले असतात, जमिनीला लाग लागलेले असतात, म्हणून माती लागलेली असते. तर स्वच्छ धुवून घेणार आणि मी दही मिरच्या करणार आहे. तर दहीसुद्धा आणलं मी, एक लिटर दही आणलं. मार्केटकडे गेली तर तिकडूनच येता येता एक लिटर दही आणलं आहे. आणि मिरच्या आता धने पावडर आणि जिरे पावडरची जिरे पावडर बनवायचं आणि दही मिरच्या करायच्या छानपैकी तोंडी लावायला छान लागतात. आता एक किलो आणल्या, कधीतरी अजून आणणार आणि अजून करणार. बघा मिरच्या धुवून घेतल्या आणि थोडंसं पाणी गळायला ठेवलं. माती वगैरे लागलेली असते म्हणून स्वच्छ धुवून घेतले आणि थोडा वेळ ठेवला. आता एखाद्या कॉटनच्या कापडावरती पसरवून देते, पुसल्यासारखं होते, म्हणजे याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण आहे तर पुसल्यासारखं.
मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत बघा, माती वगैरे लागलेली असते त्याच्यामुळे. आणि आता थोडंसं पाणी गळायला पण ठेवलं, पाणी गळून झालं आणि एका कॉटनच्या कापडावरती मी पसरवून ठेवलं आणि थोडासा कापड्यानेच असं पुसल्यासारखं करायचं, जेणेकरून थोडंफार पाणी असेल तर ते सगळं पाणी निघून जाणार. दही मिरच्या कधी खातात तुम्हाला माहीत आहे का? खिचडी असेल, वरण असेल, बेसन वगैरे असेल तर अशा वेळेस दही मिरच्या तळायच्या आणि जेवणासोबत खायचे, खूप छान लागतात. मिरच्या तर आपल्या धुवून झालेल्या आहेत बघा. आता त्याच्यासाठी मसाले करूया. तर इथे मी धने घेतलेले आहेत, जिरा, धने आणि जिरा भाजून घ्यायचं, वेगवेगळे भाजायचं, कारण धने भाजायला जरा वेळ लागते आणि जिरा पटकन भाजला जातो. तर जिरा मी लास्टला भाजणार, सगळ्यात आधी धने भाजून घेते. जे जास्त घेतलेले आहेत त्याहून थोडे कमी जिरा घेतला आणि जिरासुद्धा भाजून घेतला. चांगला सेंट येईपर्यंत, वास येईपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा आणि नंतर मिक्सरमध्ये लावून बारीक करायचा, म्हणजे त्याची पावडर करायची. धने जिरेची पावडर झालेलीच आहे. आता त्याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचं. फक्त तीनच वस्तू लागतात, धने धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर आणि चवीपुरता मीठ. तर आता मी मिरच्या कापून घेते. तर मिरच्या कशा कापायच्या, एकाच साईडने कापायच्या आणि दोन भागामध्ये सुद्धा कापू शकतो आपण आणि मसाला भरू शकतो. पण त्याच्याने काय होते, मसाला सगळा बाहेर निघते आणि दहीसुद्धा आतमध्ये मुरत नाही.
जर एकाच बाजून मिरचीला चीर मारली तर मसाले पण त्याच्यामध्ये राहतात आणि दहीसुद्धा आतमध्ये आतपर्यंत मुरली जाते आणि भरली जाते. म्हणून एकाच साईडने शक्यतोवर मिरची दही मिरची करण्यासाठी कापायची. आणि ह्या मिरच्या तिखट अजिबात राहत नाही, एक दोन असतील तिखट तर असतील, नाहीतर अजिबात तिखट राहत नाही आणि खायला पण छान लागतात. आणि ह्या सीझनमध्ये ह्या मिरच्या मिळतात, नंतर तर काय मग ते रेग्युलरच्या लांबड्यावाल्या मिरच्या मिळतात. तर ह्याच मिरच्यापासून दही मिरची केली जाते. आणि आता बायांचे चालू झाले आहेत वाळवणी पदार्थ, कोणी हा बनवतो कोणी तो करतो. तर आमचं तर अजून झालेलं नाही बनवायचं, पण दही मिरच्या आता मिळतात बाजारामध्ये, म्हणून मी दही मिरच्या बनवायला मिरच्या आणल्या. धने जिऱ्याची पावडर बनवून ठेवली होती, मीठ पण त्याच्यामध्ये ॲड करून ठेवलं होतं, पण मिक्स नाही केलं. आता मिक्स करून घेऊया आणि मिरच्यांमध्ये भरूया. तर कशा पद्धतीने भरायचे बघा, अशा पद्धतीने मिरचीमध्ये मसाला भरायचा, म्हणजे चांगल्या पद्धतीने मिरची भरून घ्यायची. अशा पद्धतीने मिरचीमध्ये मसाला भरून घ्यायचा आणि एखादा मोठा भांडा घ्यायचा, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये दही टाकू तर चांगलं मिरच्या आपल्या त्या दहीमध्ये बुडल्या पाहिजेत, म्हणून मोठा भांडा घ्यायचा. तर मी थोडं थोडं करून मिरच्या कापते आणि थोडं थोडं करूनच मग त्याच्यामध्ये मसाला भरते. एक एक करून सगळ्या मिरच्या मी मसाला भरून घेतलेल्या आहेत आणि बराच वेळ झाला याच्यामध्ये, कारण थोडंसं किचकटच काम आहे, एक एक करून मसाला भरायचा असते. आणि काही लोक काय करतात, मसाला नाही भरत, दहीमध्ये धने जिरा पावडर मीठ हे टाकतात आणि चांगलं दहीमध्येच मिरच्या मग मिक्स करतात, पण त्याच्याने काय आतमध आतपर्यंत दही किंवा मसाले मुरले जात नाही, ते वरवर लागतात आणि सगळं दहीमध्येच मिक्स होतात आणि मसाला सगळा निघून जाते, मग काही अर्थ राहत नाही. तर आमची आई मी अशाच पद्धतीने आम्ही मसाला भरतो दही मिरच्यांमध्ये, दही नंतर वरून टाकतो. आणि आता सगळ्या मिरच्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. तर ही मोठी टोपलीच घेतली मी एक, आणि कसं जर्मनचं वगैरे भांडा असेल तर मग ते दोन तीन दिवस भिजत ठेवलं ना दह्यामध्ये तर मग त्याला खड्डे वगैरे पडतात, म्हणून प्लॅस्टिकचं किंवा किंवा स्टीलचं मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दही मिरच्या मुरवायला ठेवायचं. तर आता किती दिवस ठेवायचं, जोपर्यंत मिरच्या चांगले पांढरे फट पडत नाही आपले, तरी दोन दिवस चांगल्या दहीमध्ये मिरच्या बुडवून ठेवायच्या. मिरच्या जास्त आहेत त्यामुळे दही पण जास्तच लागणार आहे. तर मी एक लिटर दही आणली होती, पण तेवढी नाही टाकली, अर्धी टाकली. आणि कसं या याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे ना मसाल्यामध्ये, तर दही दही आणि एकत्र मिक्स होतील त्यावेळेस पाणी सुटतं दहीला आणि दही पातळ होते घट्ट असली तरी. आता चांगलं मिक्स करून घेणार आहे मी मिरच्या आणि दही. तर हे तर वर वर काही दिसत नाही दही, तर वरून सुद्धा थोडंसं टाकणार टाकते, जेणेकरून की आपल्या मिरच्या चांगले बुडले पाहिजेत. आणि मग आता रात्र झाली आहे तर रात्रीला मी बुडवून ठेवणार रात्रभर, पण उद्या सकाळी थोडंसं पलटी करायचं जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा खालवर खालवर करत राहायचं मिरच्या. म्हणजे बुडातले तर मिरच्या भिजणारच, चांगल्या दह्यामध्ये मुरणारच, पण वरचे तसेच राहणार, म्हणून जरा हलवत राहायचं. तर बघा आता कसे झालेले आहेत आपले मिरच्या, कमी झाले. जेव्हा मी मसाले टाकली, दही टाकली त्यावेळेस टोपलीभर झाले होते. आणि अशा पद्धतीने हलवून मिक्स करून घ्यायचं. तर आता दोन दिवसानंतर मिरच्या सुकवायला घेणार आहे. तर चांगल्या दह्यामध्ये मुरलेल्या आहेत आपल्या मिरच्या आणि वास तर भारी येतो, कारण धने जिरेची पावडर होती त्याच्यामुळे खूप छान वास येतो. तर आता अशा पद्धतीने एक एक करून सगळ्या मिरच्या सुकवून घ्यायचे. सुकवायला सुद्धा पाच सहा दिवस लागतात आणि अध अधीमधी तर ऊन पण बरोबर नसते, त्याच्यामुळे एक करून पातळ पातळ मिरच्या सुकवायला ठेवणार आहे. तर हे पण काम जरा किचकटच आहे, बराच वेळ घेते एक एक ठेवायचं म्हटलं तर. सगळ्या मिरच्या एक एक भांड्यांमध्ये ठेवून झाल्या तर एक कोपर, एक सूप आणि एक ताटी याच्यामध्ये मावले. आता आपण उन्हामध्ये नेऊन ठेवूया आणि ऊन पण आता छान आहे, त्याच्यामुळे दोन चार उन्हामध्ये तर चांगले खुडकुडे सुकूनच जाणार. स्लॅबवर आणली मी आता मिरच्या सुकवायला आणि आमच्या स्लॅबवरती छान अशी ऊन येते, दिवसभर तर राहते, पण चार वा चार पाच वाजे राहत नाही, कारण इकडे मोठ्या बिल्डिंग आहेत त्यामुळे. पण तरीसुद्धा वरची हवा मोकळी वगैरे मिळते, त्यामुळे लवकर मिरच्या सुकून जातात. खिचडी असेल, वरण असेल किंवा तेच तेच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येत असेल तर अशा वेळेस दही मिरच्या तळून घ्यायच्या आणि जेवणासोबत खायच्या, खूप छान लागतात. आणि चार पाच दिवसाच्या नंतर एकदम मस्त खुडखुडीत अशा आपल्या दही मिरच्या सुकलेल्या आहेत. आता मी खाली नेते आणि डब्यामध्ये भरून ठेव.
हे बघा छान असे सुकलेले आहेत आता दही मिरच्या.
मिरच्या आपल्या सुकलेल्या आहेत, डब्यामध्ये मी भरून पण ठेवल्या आणि तळल्या नव्हत्या मी मिरच्या बनवल्यानंतर, पण वरण बनवली तेव्हा मग दही मिरच्या तळल्या. तर अशा पद्धतीने आमच्या विदर्भामध्ये दही मिरच्या बनवल्या जातात आणि तोंडी लावायसाठी खूप छान असा पर्याय आहे. वरण असेल, बेसन असेल, फिक्या भाज्या असतील, अशा वेळेस आपण दही मिरच्या तळून खाऊ शकतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, बनवत नसाल तर एकदा बनवून तर बघाच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू पुन्हा.